The Daily Update News. अमोलकचंद महाविद्यालयाच्या सॉफ्टबॉल संघानं पटकावले महाराष्ट्राचे सुवर्णपदक. स्थानिक यवतमाळ अमोलकचंद महाविद्यालय येथील सॉफ्टबॉल मुलांच्या संघाची सुवर्णपदकाची भरारी, राज्यस्तरावर प्रथम क्रमांकाचं अजिंक्यपद. सविस्तर वृत्त असं की यवतमाळ जिल्ह्यात शैक्षणिक क्षेत्रात अत्यंत महत्त्वाचं स्थान असलेले महाविद्यालय म्हणजे अमोलकचंद महाविद्यालय होय. या महाविद्यालयात शिक्षणासोबत अनेक खेळ खेळले जातात. त्यातील एक महत्त्वपूर्ण खेळ म्हणजे सॉफ्टबॉल होय. नुकत्याच झालेल्या क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्य स्तरावरील स्पर्धेमध्ये अगदी सुरुवातीपासूनच्या प्रत्येक जिल्ह्याच्या संघाला अत्यंत मोठ्या फरकानं नमवत अंतिम सामन्यात पुणेच्या संघाला पाच शून्य अशा मोठ्या फरकानं होमरमने रमवून प्रथम क्रमांक पटकावत प्रावीण्य मिळवले. अमोलकचंद महाविद्यालयाची सॉफ्टबॉल एकोणीस वर्षाखालील मुलांच्या संघानं राज्यस्तरावर दीर्घ कालावधीनंतर सुवर्णपदक मिळवलं. या संघाला विजयासाठी अमोलकचंद महाविद्यालयाचे क्रीडा प्रशिक्षक माजी सैनिक संजय पंदिरवाड, सॉफ्टबॉल प्रशिक्षक भाकीत मेश्राम यांचे भरघोस सहकार्य लाभले. महाविद्यालयाचा सॉफ्टबॉल संघात कर्णधार रत्नशील डोंगरे, उपकर्णधार सम्यक गजभिये, रोहांशू खंदारे, दक्ष रामटेके, अथर्व पाटील, रितेश जांभूळकर, देवा राऊत, बादल राठोड, हेमराज लभाणे, प्रथमेश दिघाडे, युवराज पेल्लेवार, जय कोंडरे, जीवन अत्राम, प्रदीप राठोड, अर्जुन दिघाडे, कबीर सिंघानिया इत्यादींचा समावेश आहे. महाराष्ट्र शासन क्रीडा व युवक सेवा संचालनालय व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय नागपूर यांचे संलग्न महाराष्ट्र राज्य पातळीवरील स्पर्धेत अमोलकचंद महाविद्यालय यवतमाळ सॉफ्टबॉल संघानं प्रावीण्य मिळवत सर्वोच्च प्रथम स्थान पटकावले व सुवर्णपदक विजेता ठरला. या संघात असलेल्या सर्व खेळाडूंचे तसेच क्रीडा प्रशिक्षकांना महाविद्यालयाचे अध्यक्ष माननीय विजयबापू दर्डा, संस्थेचे सचिव माननीय प्रकाश चोपडा, समस्त संचालक मंडळ, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर आर एस मिश्रा, उपप्राचार्य व्ही सी जाधव, शारीरिक क्रीडा शिक्षक किशोर तायडे, महाविद्यालयाचे समस्त प्राध्यापक वृंद तसेच महाविद्यालयातील कर्मचारी यांनी शुभेच्छा दिल्या. या सुवर्णपदक विजेत्या संघाचं यवतमाळात आगमन होताच यवतमाळ उपविभागीय पोलीस अधिकारी दिनेश बैसाणे तसेच यवतमाळचे तहसीलदार योगेश देशमुख यांनी चमूमधील समस्त खेळाडूंचे व त्यांच्या प्रशिक्षकांचे स्वागत करून अभिनंदन केले. सोबतच यवतमाळ जिल्हा क्रीडा अधिकारी घनश्याम राठोड, सॉफ्टबॉलचे राज्य क्रीडा मार्गदर्शक मंगेश गुडदे, तालुका क्रीडा अधिकारी सचिन हरणे, यवतमाळ जिल्हा सॉफ्टबॉल असोसिएशनचे अध्यक्ष सचिव डॉक्टर प्राध्यापक विकास टोणे, नरेंद्र फुसे, नरेंद्र तरोणे, पंकज शेलोटकर, पियुष चांदेकर, निशांत सायरे, दीपक गजभिये, ओजस सुखदेवे, रोहित मेश्राम, आनंद भगत, विनोद डोंगरे, रितेश मून, विजय धुळे, नितीन रामटेके, ॲडव्होकेट राहुल पाटील, सुशांत दुपारे तसेच खेळाडूंचे आई वडील, पालक इत्यादी क्रीडाप्रेमींनी सुद्धा सुवर्णपदक विजेत्या संघाचं अभिनंदन करत पुढील लक्ष्य गाठण्यासाठी खूप खूप शुभेच्छा दिल्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.